सर्वप्रथम रत्नागिरीतल्या सर्व मतदार बंधू भगिनींचा आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो की जवळजवळ पंचेचाळीस वर्षानंतर कमळ चिन्हावरती नारायणराव राणेसाहेब आज खासदार झालेत. यापूर्वी खासदार बापूसाहेब परुळेकर होते, परंतु गेल्या पंचेचाळीस वर्षामध्ये युतीच्या किंवा आघाडींच्या राजकारणामध्ये भाजपाचा खासदार गेलेला नव्हता आणि त्याचा आम्हाला आनंद आहे. आणि आज रत्नागिरी आणि राजापूर विधानसभेमध्ये भविष्यामध्ये ह्या जागा भाजपला मिळायला पाहिजे अशा प्रकारचं वक्तव्य माननीय आमदार नितेशजी राणे आणि माजी खासदार निलेशजी राणे यांनी असं म्हटलं होतं की रत्नागिरीची सुद्धा विधानसभा भाजपला मिळाली पाहिजे. योग्य आहे, मी त्याचं समर्थन करेन. कारण राणेसाहेब काय, रवींद्र चव्हाण साहेब काय, मी स्वतः काय, आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचं काम करतोय आणि मोदी सरकारच्या माध्यमातून आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारच्या माध्यमातून जनतेपर्यंत जाऊन विकासाच्या योजना घेऊन जाऊन त्या ठिकाणी भाजप तळागाळात कसा जाईल हा मी प्रयत्न करतोय. रत्नागिरी मतदारसंघामध्ये मी नव्याण्णव ते दोन हजार चार आमदार होतो आणि त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये दुर्दैवानं मला निसटता पराभव युतीच्या आघाडीच्या राजकारणामध्ये झाला होता, याची जाणीव सगळ्यांना आहे. परंतु त्यावेळेला साठ पासष्ट सहासष्ट हजार मतदान हे कमळ चिन्हावरती मला भारतीय जनता पार्टी म्हणून झालं होतं आणि त्यामुळं आता अपेक्षा धरणं ही काही अयोग्य अशातला भाग नाही, तो व्यूहरचनेचा भाग आहे. आणि आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं आपला पक्ष वाढला पाहिजे. आज राणेसाहेब पक्षामध्ये आल्यानंतर स्वाभिमान पक्ष विलीन झालं, स्वाभाविकपणानं आमचे आमदार वाढलेत आणि तिथं स्वतः रवींद्र चव्हाण साहेब बांधकाम मंत्री म्हणून काम करतायत आणि त्यामुळं रत्नागिरी विधानसभा काय, राजापूर विधानसभा काय, स्वाभाविकपणानं भविष्यामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही कमळ निशाणीवरती निवडून विजयी येण्याकरता प्रयत्न करणार, त्याच्यामध्ये काही वावगा अशातलं वाटत नाही. आणि भारतीय जनता पार्टीचा जनाधार रत्नागिरी मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं आहे आणि त्यामुळं मला तर ठाम विश्वास त्या ठिकाणी वाटतोय की एकूण जे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या काही निवडणुकात जे मतदान होतं ते एक लाख साठ हजार ते एक लाख पंच्याहत्तर हजार अशा दरम्यान मतदान होतं. परंतु भारतीय जनता पार्टीचा जनाधार आणि त्याच्यामध्ये राणेसाहेबांचं काम किंवा राणेसाहेबांचं नेतृत्व याच्यामुळे वाढलेलं मतदान, रवींद्र चव्हाण साहेबांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून केलेलं काम त्यामुळे वाढलेलं मतदान, अशामुळे आज आम्हाला पंच्याहत्तर हजार मतदान रत्नागिरीमध्ये झालंय आणि आमच्या विरुद्ध जे पंच्याऐंशी हजार मतदान झालंय आणि इतरांना दहा बारा हजार मतदान झाले, अशी जर सगळी बेरीज एक लाख सत्तर बहात्तर हजार मतांची पाहिली तर प्रत्येक निवडणुकीमध्ये वीस पंचवीस हजार मतदान हे साधारणपणे फ्लोटिंग वोट्स आहेत आणि त्यामुळं ते हा विजयाचा किंवा पराजयाचा जो काही लंबक आहे तो त्या ठिकाणी हलवत असतात आणि त्यामुळं आज आमचं मतदान कुठेही गेलेलं नाही आहे. इतर पक्षांचं मतदान कुठे हा जनतेनं बघण्याचा त्यांचा तो पक्षाचा प्रश्न आहे. पण एक वर्षापासून आम्ही महाविजय दोन हजार चोवीस आदरणीय बावनकुळे साहेब आणि आदरणीय दोन हजार सतरा मध्ये जिल्हा परिषद निवडणुका झाल्या होत्या, त्या आम्ही कमळ चिन्हावर लढवल्या होत्या आणि पंचायत समितीला सुद्धा, आणि डिसेंबर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मताधिक्यामुळे आम्ही निवडून आलोय. परंतु ही जी काही पन्नास हजाराची पिछाडी आहे या तीन विधानसभेतली, ही नक्की पुढच्या काळामध्ये आम्ही भरून काढू जेव्हा महायुती होत असते त्यावेळेला विविध स्ट्रॅटेजी वेगवेगळे पक्ष एकत्रित ठरवतात, त्यामुळे कधी कधी गोंधळ होतो. पण ज्यावेळेला भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही एक स्वतः जेव्हा एखाद्या गोष्टीचं नियोजन करणार आहोत आणि त्याची पॉलिसी ठरवणं, स्ट्रॅटेजी व्यूहरचना ठरवणं, आज राणे साहेबांसारखं दिग्गज नेतृत्व, पंचेचाळीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव त्यांचा आहे आणि रवींद्र चव्हाण साहेबांची त्याला साथ आहे आणि या ठिकाणी देवेंद्रजी आमचं नेतृत्व Maharashtra मध्ये करतायत, बावनकुळे साहेब करतायत. मी स्वतः या ठिकाणी या मतदारसंघामध्ये सातत्यानं जनतेच्या संपर्कात आहे आणि त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा विजय हा उज्ज्वल आहे. आणि पुन्हा एकदा मी नितेश राणे साहेब आणि निलेश राणे साहेब यांचे सुद्धा आभार मानतो. त्यांनी योग्य मुद्दा त्या ठिकाणी घेतलेला आहे, कार्यकर्त्यांना त्यामुळे एक विश्वास आलेला आहे आणि त्यामुळं भविष्यातल्या यशाची ही चर्चा आहे किंवा नांदी आहे असं म्हटलं तर काय वावगं होणार नाही. मी पुन्हा एकदा लोकसभेमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून भारतीय जनता पार्टीचे नारायणराव राणेसाहेब खासदार.